हाथ करा कन्नड़ समझना हाथ करा बाबू okay. महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस समितिया அட்சர நானா பட்டோல் அவரே சமய அபாவதே மேலிர்த்தர கூட யலிக்குகல வேதுக்கை மேலிர் தாங்கிர முண்டருகளை ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಬಂಧುಗಳೇ ತಾಯಂದಿರೇ ಎಲ್ಲ ಯುವಕ ಮಿತ್ರರೇ ओके okay. आता री शुद्ध माध्यमाद ಎಲ್ಲ ಗೆळे आहेच वेळे अभावी व्यासपीठावरील सर्व माननीय वरांची नाव घेता येत नाही यामध्ये उपस्थितले सर्व मान्यवर आणि मीडियाचे सर्व प्रिंट मीडिया आणि टी व्ही माध्यमाच्या सर्व मित्रांनो मुख्यमंत्री आदमेले मोदलने बारे महाराष्ट्र राज्य बरता येते मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा राज्याबाहेर म्हणजे महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये मी येत आहे असे न महाराष्ट्र की बंद महाराष्ट्र काँग्रेसनवर महाराष्ट्र जनते बीत अभिमान स्वागत हृत्पूर्वक अभिनंदने बयसता पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर सांगली जिल्ह्यातील आणि महाराष्ट्र राज्यातील काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष शहर शहरचे अध्यक्ष आणि सर्व मान्यवरांनी अत्यंत भव्य प्रमाणात ಸ್ವಾಗತ ಕೇಳಲೇ ತ್ಯಾನಮಿಗ್ ಧನ್ಯವಾದವು ಇಚ್ಛಿತು ಸಾಂಗ್ಲಿ ಜಿಲ್ಲೆಯ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದವರು ಜಿಲ್ಲಾ ನವರು. ನನಗೆ ಬಹಳ ಗೌರವದಿಂದ ಸನ್ಮಾನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ अद्याप जिल्हा काँग्रेस अध्यक्ष कृतज्ञते बैसत जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष विक्रमजी सावंत शहर अध्यक्ष पृथ्वीराज पाटील आणि विश्वजीत कदम साहेब या सर्वांनी जिल्ह्याच्या वतीनं भव्य असा माझा सन्मान केलेला आहे गौरव केलेला आहे त्यांना आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो ಈ ಭಾಗದ ಧನ್ಗರ್ ಸಮಾಜದವರು ನನಗೆ ಗೌರವದಿಂದ ಸನ್ಮಾನವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಧನ್ಗರ್ ಸಮಾಜದ ಎಲ್ಲ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ಯಾ ಭಾಗದಲ್ಲಿ ಸರ್ವ ಧನ್ಗರ್ ಸಮಾಜ ಬಾಂಧವ್ यांनी माझा गौरव केलेला आहे माझा सन्मान केलेला आहे त्यांचाही मी शतश आभारी आहे सांगली जिल्हे स्वातंत्र्य बंदाग निदू कुठं काँग्रेस भद्रकोटेदे काँग्रेस जिल्हा हा देशाला स्वातंत्र्य मिळवण्यापूर्वी आणि मिळाल्यानंतर सुद्धा काँग्रेसचा बाले किल्ला आहे अशा प्रकारची माहिती माझ्याकडे आहे